सन्माननीय विकास देशमुख साहेब, मी त्यांना विनंती करते की त्यांनी प्रास्ताविक व सर्व उपस्थित मान्यवरांचे स्वागत करावे. प्रास्ताविकासाठी सन्माननीय विकास देशमुख साहेब.
पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्थापन केलेल्या रयत शिक्षण संस्थेचा आज 105वा वर्धापन दिन आहे आणि या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमानिमित्त तुम्ही आम्ही सगळे या ठिकाणी जमलेले आहोत. आजच्या या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माजी शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य पुणे माननीय डॉक्टर वसंत काळपांडे, या आनंद सोहळ्याचे अध्यक्ष संस्थेचे चेअरमन माननीय चंद्रकांत दळवी साहेब, व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट भागीरथ शिंदे साहेब, संस्थेचे संघटक डॉक्टर अनिल पाटील साहेब, मॅनेजिंग काउन्सिलचे सदस्य मान्य रविभाऊ, मान्य जे के बापू, विभागीय अध्यक्ष MB Shaikh साहेब, उपस्थित असणारे सर्व मॅनेजिंग काउन्सिलचे सदस्य, संस्थेच्या जनरल बॉडीचे सदस्य, सेवानिवृत्त आजीव सभासद, शाखा प्रमुख, इतर मान्यवर, विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, संस्थेच्या वर्धापन दिन सोहळ्यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी रयत शिक्षण संस्थेच्या वतीनं आपले सगळ्यांचे स्वागत करतो. मित्र हो, पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी आपल्या शैक्षणिक व सामाजिक कार्यातून महाराष्ट्रात अभूतपूर्व क्रांती घडवून आणलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात शिक्षणाचे जाळे निर्माण करून त्यांनी बहुजन समाजासाठी ज्ञानाची कवाडे खुली केली. अशा या महामानवाच्या विचारांचा आणि कृतीचा वारसा जोपासण्याचे काम रयत शिक्षण संस्थेच्या गेले 105 वर्षे अखंडपणे करीत आहे. एक छोटंसं रोपटं कर्मवीर भाऊराव पाटलांनी काले तालुका कराड इथे 4 ऑक्टोबर 1919 साली लावलं आणि त्याचा वटवृक्ष आज झालेला आहे. 750च्या दरम्यान शाखा, 15,000चा स्टाफ, 16 जिल्ह्यातलं कार्यक्षेत्र, याच्यामध्ये 15 जिल्हे महाराष्ट्राचे आणि एक कर्नाटकचा, आणि 15,000पैकी 12,500 साधारणतः शिक्षक कर्मचारी आणि 2,500 शिक्षकेतर कर्मचारी, 4.5 लाख विद्यार्थी, एवढा प्रचंड मोठा व्याप या रयत शिक्षण संस्थेचा आज झालेला आहे. आणि या सगळ्यांचं श्रेय कर्मवीर भाऊराव पाटील उर्फ अण्णा यांना जातं. त्यांच्या दूरदृष्टीमुळे आज तुम्ही आम्ही सगळे ह्या कर्मवीर जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहोत. विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक जाणीवा अधिक प्रगल्भ झाल्या तर त्या माध्यमातून देशाला चांगले शास्त्रज्ञ मिळू शकतील ही भूमिका मध्यवर्ती ठेवून संस्थेने माननीय पवारसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली रयत शिक्षण परिषदेची स्थापना केलेली आहे.
या माध्यमातून Satara, श्रीरामपूर, पुणे अशा विविध ठिकाणी रयत शिक्षण परिषदेचे आयोजन करून डॉक्टर रघुनाथ माशेलकर, डॉक्टर अनिल काकोडकर यांच्यासारख्या आंतरराष्ट्रीय ख्याती प्राप्त केलेल्या शास्त्रज्ञांना विद्यार्थ्यांच्या समोर आणून एक आदर्श उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. उच्च शिक्षण क्षेत्रातील गुणवत्ता हा आमचा ध्यास असून त्या दृष्टीने रयत शिक्षण संस्था मोठ्या आत्मविश्वासाने वाटचाल करीत आहे. नॅक बेंगलोर या संस्थेकडून आपल्या संस्थेच्या विविध महाविद्यालयांचे राष्ट्रीय स्तरावर मूल्यांकन झालेले आहे आणि यामध्ये आपणास खूप चांगले यश प्राप्त झालेले आहे. आत्तापर्यंत चौथे मूल्यांकन झालेल्या 9 महाविद्यालयांना A++ हे मानांकन मिळालेले असून 2 महाविद्यालयांना ए हे मानांकन प्राप्त झालेले आहे. 2024मध्ये रयत शिक्षण संस्थेला 105 वर्ष पूर्ण झालेली आहेत. महाराष्ट्राच्या शैक्षणिक क्षेत्राला नवी दिशा देण्याचे काम संस्थेने निश्चितपणे केले आहे. संस्थेच्या या वाटचालीत कर्मवीर भाऊराव पाटील यांना समाजातील असंख्य कार्यकर्ते, हितचिंतक यांनी सर्वतोपरी मदत केलेली आहे. ज्या कार्यकर्त्यांनी रयत शिक्षण संस्थेच्या उभारणीत मोलाचे सहकार्य केले आहे त्यांच्याबद्दलची कृतज्ञता म्हणून आज वेगवेगळे पुरस्कार त्यांच्या नावाने दिले जाणार आहेत, ज्याचं पुरस्कार वितरण आपण मुख्य पाहुण्यांचे भाषण झाल्यानंतर वाटप करणार आहोत. ज्यांनी ज्यांनी संस्थेच्या उभारणीत मोलाचे योगदान दिले त्या सर्वांचा मी मनापासून धन्यवाद देतो. आजच्या 105व्या वर्धापन दिन समारंभासाठी डॉक्टर वसंत काळपांडे, माजी शिक्षण संचालक, महाराष्ट्र राज्य हे उपस्थित राहिले. त्यांचे या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या समारंभाचे अध्यक्ष माननीय चंद्रकांत दळवी साहेब हे सुद्धा भारतीय प्रशासन सेवेमधील प्रदीर्घ अनुभव असलेले व्यक्तिमत्व आहे. ते रयतचे माजी विद्यार्थी आहेतच. कर्मवीरांचा शैक्षणिक व सामाजिक विचार समाजाच्या तळापर्यंत पोहोचला पाहिजे, गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणाचा हक्क मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन त्यांनी गेले अनेक वर्ष काम केलेले आहे. संस्थेमध्ये शिकणारा विद्यार्थी हा प्रज्ञावंत आणि ज्ञानाने परिपूर्ण असला पाहिजे यासाठी ते करीत असलेले प्रयत्न रयतच्या सेवकांना प्रेरणा देणारे आणि दिशादर्शक असे आहेत. त्यांचे मी या निमित्ताने स्वागत करतो. व्यासपीठावर उपस्थित असणारे व्हाईस चेअरमन माननीय डॉक्टर भागीरथ शिंदे, संघटक डॉक्टर अनिल पाटील साहेब, माननीय रामशेठ ठाकूर साहेब, इतर सर्व मान्यवरांचे संस्थेच्या वतीने मी मनपूर्वक स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आजच्या वर्धापन दिन सोहळ्याचे प्रमुख अतिथी महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण संचालक सन्मान्य डॉक्टर वसंत काळपांडे साहेब यांना मी विनंती करते की त्यांनी या वर्धापन दिन सोहळ्याच्या निमित्ताने आपले मनोगत व्यक्त करावे. आदरणीय डॉक्टर वसंत काळपांडे साहेब.
आज या आनंद सोहळ्याच्या निमित्ताने आपण 105 वर्ष म्हणजे काही छोटा पिरियड नाही आहे, पण प्रत्येक वर्धापन दिनाच्या दिवशी आनंद ज्या वेळेला आपण साजरा करतो त्याच वेळेला आतापर्यंत आपण काय केलं आणि पुढची आव्हानं काय आहेत ते सुद्धा पाहत असतो. मी एकुलत्या एका आव्हानाबद्दल बोलणार आहे, ते म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020बद्दल मी काही माहिती देईन का तर मुळीच नाही. फक्त आपण चर्चा आज करणार आहोत की आता हे जे धोरण आहे आपल्या दारामध्येच नाही तर अगदी घरामध्ये सुद्धा प्रवेश केलेला आहे. क्लस्टर युनिव्हर्सिटीचा प्रयोग सुरू झालेला आहे. क्रेडिट सिस्टीम तर आता सगळ्याच कॉलेजेसमध्ये लागू झालेली आहे आणि शाळांमध्ये सुद्धा जरा अंमलबजावणीचा वेग थोडा कमी असला तरी शालेय शिक्षणामध्ये सुद्धा सुरुवात ही झालेली आहे आणि लवकरच तीसुद्धा वेग घेईल. बेसावध राहून चालणार नाही. आपण अंमलबजावणी करता आपण किती तयार आहोत, इम्प्लिमेंटेशन रेडी किती आहोत, ही सज्जता जी आहे ती आता आपणच विचार करून पाहायला पाहिजे. पहिल्यांदा साधं सोपं काय करायला पाहिजे याच्यासाठी, तर काही काही साध्या साध्या गोष्टी असतात की लोक विचारतात प्रश्न की आता नवीन अभ्यासक्रम, नवीन धोरण आल्यानंतर आकृतीबंध बदलणार आहे, म्हणजे पहिले दुसरीचे वर्ग अंगणवाड्यांना जोडले जाणार की अंगणवाड्या प्राथमिक शाळांना जोडल्या जाणार? शिक्षणाचं माध्यम मातृभाषा होईल असं ऐकलेलं आहे. इंग्रजी माध्यमाच्या शाळांचं काय होणार? बोर्डाच्या परीक्षा होणार का? बोर्ड रद्द होणार का? आजही असे प्रश्न जर आपल्या मनात असतील तर समजायचं की आपण अंमलबजावणी करता म्हणजे खूपच अगदी पहिलीच्या पातळीवर आहोत की काय. इथे काही डॉक्युमेंट्स जे आहेत ते वाचायला आधी सुरुवात करा. कुठले डॉक्युमेंट्स? तर पहिलं NEP 2020, इंग्रजी पण आहे, मराठी पण आहे आणि ते वेबसाईटवर उपलब्ध आहे. त्यानंतर अभ्यासक्रम आराखडा तयार झालेला आहे, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा फाउंडेशन स्टेजचा, म्हणजे पहिली 3 वर्ष पूर्व प्राथमिकची आणि 2 वर्ष पहिली दुसरीची, तो वाचा. त्याचं मराठी भाषांतर आहे आणि राज्याकरता काय करायचं ते पण उपलब्ध आहे. शालेय शिक्षणाकरता म्हणजे तिसरी ते 12वीपर्यंत इंग्रजीमध्ये मोठा 600 पानांचा आराखडा तयार आहे. अजून मराठीमध्ये फायनल झाला असं म्हणतात, पण अजून बाहेर पडलेला नाही, जाहीर झालेला नाही. पण जे काही उपलब्ध आहे ते डॉक्युमेंट्स आधी एकदा सावकाश वाचा. आपण विद्यार्थ्यांना शिकवतो, पण विद्यार्थ्यांना शिकवत असताना स्वतः पण शिकत असतो आणि शिकण्याची जी ही प्रक्रिया आहे ती अगदी म्हणजे दुसऱ्या कोणाकडून शिकलं तरच आपण शिकतो असं नाही. जवळून दुसऱ्या कोणी शिकवलं तरच आपण शिकतो असं नाही, तर तीन पद्धतीने आपण नेहमीच शिकत असतो. एक तर आपल्याला आपले शिक्षक शिकवतात, स्वतःचं स्वतः प्रयत्नपूर्वक शिकतो आणि आपले सहकारीसुद्धा शिकतात. आपण जे काही वाचू, जे काम करू त्याच्याबद्दल आपल्या सहकाऱ्यांशीसुद्धा बोला. बोलताना बोलत तर आपण नेहमीच असतो, गॉसिपसुद्धा मधून मधून करायला हरकत नाही, पण फक्त गॉसिप्स करायच्या थोडा 50-1% आपण आपल्या कामाबद्दल जर बोललो तर ज्याच्यातून काही चांगलं वाईट वेगळं मंथन तयार होईल, त्यांचे अनुभवही आपल्याला उपयोगी पडतील आणि आपल्याला पुढे काय करायचं ते ठरवता येईल. या नवीन धोरणामध्ये एक महत्त्वाचं म्हणजे शाळेची जी परिसंस्था, इकोसिस्टीम, त्याच्यात भूमिका बदललेली सांगितलेली आहे, बदललेली भूमिका सांगितलेली आहे. आतापर्यंत पालक आणि शिक्षक त्यांचे संबंध जे आहेत तर त्यांना माहिती देणं, त्या मीटिंग्स घेणं, पालकांकडून काही मदत मिळत असेल तर ती मिळवणं, पण इथे प्रत्यक्ष शाळा चालवण्यामध्ये अध्ययन अध्यापन प्रक्रियेमध्ये पालकांच्या क्षमता पाहून त्यांची काय मदत घेता येईल याचासुद्धा विचार करावा असं या धोरणात सुचवलेलं आहे. आता या व्यवसाय शिक्षणाच्या निमित्ताने इंटर्नशिपवर मोठा भर दिलेला आहे, तिथे तर या गोष्टी आणखीच महत्त्वाच्या होणार आहेत.
आपल्याला कल्पना आहे की 105 वर्ष झाली रयत शिक्षण संस्थेला स्थापन होऊन. 1919मध्ये काले येथे रयत शिक्षण संस्थेची स्थापना झाली असं पण मानतो, पण खरं तर अण्णांनी 1909 सालीच प्रत्यक्ष कार्याला सुरुवात केली होती दुधगावमध्ये. पहिल्यांदा त्यांनी तिथं रात्रशाळा सुरू केली, नंतर मग हॉस्टेल सुरू केलं. ती 1909ची गोष्ट आहे. म्हणजे 1909 ते 1919पर्यंत 10 वर्ष. मग आपल्याला नेर्लेची कथा माहिती आहे, मग आपल्याला कालेची कथा माहिती आहे. आणि याच कालखंडामध्ये अण्णांनी ओगलेवाडीला विक्रेता म्हणून काम केलं, किर्लोस्करवाडीला काम केलं, त्याच्यानंतर मग कुपर कारखान्यामध्ये काम केलं. एका बाजूला संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला या तिन्ही कंपन्यामध्ये विक्रेता म्हणून काम करत असताना, आणि त्याचवेळी या महाराष्ट्रामधली जे काही शिक्षणाची दुर्दशा होती, हेळसांड होती, त्याच्या अनुभवातून दुधगावमध्ये सुरुवात केली आणि मग काले इथे रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. 22 सप्टेंबरच्या या कार्यक्रमाच्या वेळेला मान्य अध्यक्ष आपण सर्वांनी काले इथं जाऊन 22 सप्टेंबरचा कार्यक्रम अण्णांची जयंती आपण साजरी केली होती. तर एखाद्या संस्थेला 105 वर्ष होणं आणि 105 वर्ष एखादी संस्था टिकणं ह्याच्यापेक्षा 105व्या वर्षी आम्ही कुठे आहोत आणि आमचं भविष्य काय आहे याचा जेव्हा विचार करतो, या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये अशा किती संस्था असू शकतील की ज्यांनी 100 वर्ष पूर्ण केली काळपांडे साहेब, आणि 100व्या वर्षी पुढच्या 200 वर्षाची झेप घेण्याची क्षमता ज्या संस्थेमध्ये आहे ती अण्णांनी स्थापन केलेली ही कर्मवीर भाऊराव पाटील यांची रयत शिक्षण संस्था आहे. आणि म्हणून या संस्थेशी आम्ही जेव्हा निगडीत आहोत, 105 वर्ष जुन्या झालेल्या संस्थेशी आम्ही सगळे निगडीत आहोत, हे जेव्हा आपल्याला जाणवतं, आपण तिथे काम करतो असं आपल्याला अभिमान वाटतो, आपल्याला स्वाभिमान वाटतो की अशा संस्थेशी मी निगडीत आहे आणि अशा संस्थेमध्ये मी काम करतो आहोत. आता काळपांडे साहेबांना आपण या ठिकाणी बोलवलं होतं, त्याच्या मागची मुख्य भूमिकाच अशी होती की आपल्यासमोरचं मोठं आव्हान जे आता आहे ते NEP 2020, new education policy 2020ची अंमलबजावणी कशी करायची हा खूप मोठा आव्हान आमच्यासमोर आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की मागच्या वर्षी स्वायत्त महाविद्यालयामध्ये विद्यापीठाच्या मार्फत हा कार्यक्रमाची अंमलबजावणी सुरू झाली आणि आता या वर्षापासून सर्व कॉलेजेसमध्ये याची अंमलबजावणी सध्या सुरू झालेली आहे. माझ्यासमोर आलेला एक 2 दिवसापूर्वीची घटना या ठिकाणी सांगू इच्छितो. माझे एक नातेवाईक MS करण्यासाठी स्वित्झर्लंडमध्ये गेलेली आहे आणि स्वित्झर्लंडमधून पहिलं वर्ष पूर्ण करून एक 15 दिवसाच्या ब्रेकमध्ये ती पुण्यात आली होती आणि मी तिच्याशी काल चर्चा करत होतो. माझ्या मनामध्ये क्युरियासिटी होती की NEPची अंमलबजावणी जेव्हा आम्ही इथे करतो आहोत तेव्हा तिथली एज्युकेशन पॉलिसीचं खऱ्या अर्थानं आम्ही कधी बॉदर करत नव्हतो. मुलं गेलेले आहेत, तिथं शिकतायत, माघारी येत आहेत, जॉब लागतो तिथं जॉब करतात वगैरे वगैरे. पण NEPची अंमलबजावणी करत असताना दिसणाऱ्या आव्हानाच्या अनुषंगानं मी तिच्याशी जेव्हा चर्चा केली, मी आपल्याला हे सांगू इच्छितो की परदेशामध्ये, जगामध्ये जिथे जिथं आता मी महाविद्यालयीन शिक्षणाच्याबद्दल बोलतो, मी पोस्ट ग्रॅज्युएशन शिक्षणाच्याबद्दल बोलतो, की परदेशामध्ये जशी एज्युकेशन पॉलिसी असेल USमध्ये, युरोपमध्ये, जपानमध्ये किंवा चायनामध्ये, आपली इंडियाची एज्युकेशन पॉलिसी 2020 हे at par with all world आहे असे म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आणि म्हणून आम्ही या न्यू एज्युकेशन पॉलिसीच्याद्वारे जगातल्या एज्युकेशन सिस्टीमच्या बरोबर जोडले जात आहोत. आणि म्हणून आमचे विद्यार्थी जेव्हा तिकडे जातात तेव्हा त्यांना येणारे प्रश्न किंवा ते विद्यार्थी इकडून ज्याला आमचं एज्युकेशन पॉलिसी बघतात त्याच्यातला जो फरक आहे तो पूर्ण काढून टाकण्याचं काम या न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये झालेलं आहे असं मला महाविद्यालयीन एज्युकेशन पॉलिसीच्या अंमलबजावणीच्या संदर्भामध्ये समजलेली गोष्ट आहे. आता जेव्हा आम्ही प्रायमरी शिक्षण किंवा प्री प्रायमरी शिक्षण आणखी सेकंडरी एज्युकेशन, ज्युनियर कॉलेजच्या बाबतीमध्ये बोलतो, त्याच्या अंमलबजावणीची जबाबदारी खऱ्या अर्थानं आता आमच्यासमोर आहे. शासनाच्या समोर पण चॅलेंज आहे, आमच्या सगळ्यांच्या समोर पण चॅलेंज आहे. आणि हाच धागा होता की या निमित्तानं डॉक्टर वसंतराव काळपांडे साहेब, आपण पाहिलं असेल की वृत्तमानपत्रामध्ये आजच्या घडीला जर शिक्षणाच्याबद्दल कुठलाही विषय निर्माण झाला तर ज्याच्यामध्ये अधिकारवाणीनं जे लिखाण करतात कुठल्याही वृत्तमानपत्रामध्ये आपण पाहिलं तर ते डॉक्टर वसंतराव काळपांडे असतात, आपल्याला सगळ्याला माहिती असायला पाहिजे. आणि म्हणून मी त्यांना विचारलं की या वर्षाच्या this is a high time की न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या implementation point of view doctor Vasantrao Kalpande साहेब आपण यावं आणि आम्हाला मार्गदर्शन करावं, प्रमुख वक्ता म्हणून यावं. मी त्यांना वक्ता हा शब्द वापरल्यानंतर त्यांनी सांगितलं की दळवी साहेब, मी काय वक्ता नाही आहे, मी काय फार चांगलं भाषण नाही करू शकत. मी म्हटलं की तुम्ही भाषण करावं, फार फरडा भाषण करा असं आम्हाला अभिप्रेतच नाही. तुम्ही आम्हाला न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या अंमलबजावणी पॉईंट ऑफ मार्गदर्शन करावं. आमच्यासमोर सर्व प्रकारचे माध्यमिकचे, प्राथमिकचे, आणखी महाविद्यालयीन शिक्षक बसले आहेत मेजॉरिटीनं, त्यांना मार्गदर्शन करावं. आणि त्यांनी इथं जे काही मार्गदर्शन आपल्याला केलं ते अतिशय थोडक्यामध्ये त्यांनी सांगताना सांगितलं की एज्युकेशन पॉलिसी मी एक्सप्लेन करणार नाही, पण अंमलबजावणीच्या दृष्टिकोनातून काय काळजी घेतली पाहिजे ह्याच्या बाबतीमध्ये त्यांनी अनुभवाचे काही बोल या ठिकाणी आपल्याला सांगितले. म्हणून काळपांडे साहेब, आपण निमंत्रण स्वीकारलं, तिथे आलात आणि आपले अनुभव या ठिकाणी शेअर केले, त्याच्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. याच्या माध्यमातून आपल्याला कल्पना आहे की रयत शिक्षण संस्थेमध्ये 60% मुलं ही SC, ST आणि इकॉनॉमिकल विकर सेक्शनचे शिकतायत. आणि म्हणून जर का आम्ही हे इंटरॅक्टिव्ह पॅनलच्या माध्यमातून जर का प्रत्येक खोल्यामध्ये जर का वर्ग हे जर का शिक्षण घेऊन गेलो इंटरॅक्टिव्ह पॅनलमार्फत डिजिटल एज्युकेशन, तर आम्ही समाजातल्या शेवटच्या घटकाला, तळागाळातल्या घटकातल्या विद्यार्थ्यांना आम्ही ई एज्युकेशन आणि ई लर्निंगमध्ये घेऊन जावं, इतका मोठा इम्पॅक्ट कमी पैशामध्ये याच्या माध्यमातून होणार आहे. आणि म्हणून त्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध होऊया.